नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्यपाककृती या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. उन्हाळा सीझन चालू आहे. बाजारात खूप साऱ्या हिरव्यागार कैऱ्या, आंबे आले आहेत. तर आज आपण चटपटीत तिखट आंबट गोड अशी गुळ आंबा ही रेसिपी बनवणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य, इकडे मी कैऱ्या घेतल्या आहेत 2, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी, 2 चमचे लाल तिखट मसाला, गूळ, घरगुती कांदा खोबऱ्याचं वाटण घेतलं आहे, चवीनुसार मीठ. चला तर रेसिपीला सुरुवात करू. इकडे मी कैऱ्या स्वच्छ धुवून घेतल्या आहेत, त्याच्या पण आता फोड्या करून घेऊ. अशा फोड्या करून घ्यायच्या कैरीच्या. अशा कैरीच्या फोड्या करून घ्यायच्या. इकडे मी एक पॅन घेतला आहे, त्याच्यामध्ये 2 चमचे तेल गरम करायला ठेवलं आहे. त्याच्यामध्ये आपण आता मोहरी घालून घेऊ, मग जिरं परतवून घ्या हे. त्याच्यामध्ये आपण आता कैरीच्या फोड्या घालून घेऊ. आता आपण त्याच्यामध्ये लाल तिखट मसाला घालून घेऊ. गूळ घालून घेऊ. हे मिश्रण मिक्स करून घ्या. 2 मिनिटं परतवून घ्या हे. आपण आता त्याच्यामध्ये 1 ग्लास पाणी घालून घेऊ. कांदा खोबऱ्याचं वाटण घालून घेऊ. चवीनुसार मीठ. 5 ते 6 मिनिटं मंद आचेवर शिजवून घ्या हे. 5 ते 6 मिनिटं झालेले आहेत. कैरी मऊसूत नरम झाली की समजावे की आपला चटपटीत आंबट तिखट गोड गुळ आंबा तयार झालेला आहे. माझी ही चटपटीत आंबट तिखट गोड गुळ आंबा ही रेसिपी आवडल्यास आणि नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्रायबर नक्की करा. धन्यवाद.